नमस्कार, मी doctor Mule, director Noble Academy. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं ज्यावेळेस जगाचा नकाशा दाखवला जातो किंवा कोणताही देश जगामध्ये कोणत्या गोलार्धात आहे हे ओळखण्यासाठी. तर आज आपण बघूया कोणताही जर आपल्याला देश दिला असेल तर तो कोणत्या गोलार्धात आहे हे कसं ओळखायचं. तर सर्वात पहिले आपल्याला काही गोष्टी माहिती हव्या. तर काही वृत्त आहेत ते पण महत्वाचे आहेत, ते आपल्याला माहिती असायला पाहिजेत. ज्या नका जगाच्या नकाशावर ज्या उभ्या रेषा असतात त्यांना आपण रेखावृत्त म्हणतो आणि ज्या आडव्या रेषा असतात त्यांना आपण अक्षवृत्त म्हणतो. त्यानंतर एक शून्य शून्य डिग्रीचं अक्षवृत्त आहे, त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण विषुववृत्त म्हणतो. तसेच तेवीस पॉईंट पाच तेवीस पॉईंट पाच ला एक रेखावृत्त अक्षवृत्त आहे, त्याला आपण कर्कवृत्त म्हणतो. तसेच उत्तरेकडे एक तेवीस पॉईंट पाच ला एक अक्षवृत्त आहे, त्याला आपण मकरवृत्त म्हणतो. तर यामध्ये उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध कसं ठरवायचं ते आपण पाहू. हे जे विषुववृत्त आहे, विषुववृत्त शून्य डिग्री अंश सेल्सिअसला आहे. तर ह्या शून्य डिग्री अंश सेल्सिअसच्या जो वरचा जो भाग आहे जगाचा, तर त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो उत्तर गोलार्ध, त्याला म्हणतो उत्तर गोलार्ध. तसेच ह्या विषुववृत्ताच्या जो खालचा म्हणजे दक्षिणेकडचा भाग आहे त्या दक्षिणेकडच्या भागाला आपण दक्षिण गोलार्ध म्हणतो. ओके. त्यानंतर आपण बघूया पश्चिम आणि पूर्व गोलार्ध. तर हे एक प्राईम मेरिडियन आहे, शून्य डिग्री अंशापासून चालू होतं. तर याच्या पूर्वेकडे जे देश आहेत त्याला आपण पूर्व गोलार्धात ते देश आहेत असं म्हणतो. तसेच पश्चिमेकडे जे देश आहेत त्यांना आपण पश्चिम गोलार्धात आहे असं म्हणतो. तर आपण बघूया एक देशाचं उदाहरण घेऊ. तर आपले आखून झालं. तर हे ह्या प्राईम मेरिडियन प्राईम मेरिडियनच्या इकडे जे देश असतात ते पश्चिमेकडचे देश असतात, प्राईम मेरिडियनच्या इकडे जे देश असतात ते पूर्व गोलार्धात असतात. तसेच जे विषुववृत्त आहे, विषु जे विषुववृत्ताच्या खालच्या भागात म्हणजे दक्षिणेकडे असतात ते दक्षिण गोलार्धात असलेले देश. तसेच उत्तरेकडे जे देश असतात ते. तर आपण काही देशांची उदाहरण घेऊ की त्यांचं स्थान कसं कोणत्या गोलार्धात आहे आपण ते बघायचं. फॉर एक्झाम्पल आपण जर रशियाचं उदाहरण घेतलं तर रशिया कोणत्या गोलार्धात आहे आपण कसं ओळखणार? तो विषुववृत्तापासून वरती आहे, म्हणजे उत्तरेकडे आहे, म्हणजे उत्तर गोलार्धात. आणि ह्या प्राईम मेरिडियन पासून पूर्वेकडे आहे, म्हणजे तो उत्तर उत्तर पूर्व गोलार्धात आहे रशिया. आता आपण कॅनडाचं बघू. कॅनडा कसा आहे? कॅनडा विषुववृत्तापासून वरती आहे आणि पश्चिमेकडे आहे, म्हणजे तो उत्तर पश्चिम गोलार्धात आहे. तसेच आपण एक अर्जेंटिना नावाचा देश आहे, तो कोणत्या गोलार्धात आहे बघू. तर अर्जेंटिना हा देश विषुववृत्ताच्या खाली आहे, म्हणजे तो दक्षिण गोलार्धात आहे. तसेच तो प्राईम मेरिडियमच्या पश्चिमेला आहे, म्हणजे पश्चिम. तर अर्जेंटिना हा देश अर्जेंटिना हा देश पश्चिम दक्षिण गोलार्धात आहे हे असं आपण ठरवतो. तर गोलार्धामध्ये कोणता देश कोणत्या गोलार्धात आहे हे आपण असं ओळखू शकतो. Thank you.